शिवजयंतीचं औचित्य साधून इचलकरंजीतील शिवराय ग्रुपच्या वतीनं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. त्यामध्ये मराठा मुठीच्या तलवारी, कट्यार, वाघनखं, खंडा आणि मुघलकालीन राजस्थानी, पंजाबी शस्त्रांचा समावेश होता. अत्यंत दुर्मिळ शस्त्र पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
शिवजयंतीचं औचित्य साधून इचलकरंजीतील शिवराय ग्रुपनं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवलं होतं. सुरुवातीला कौस्तुभ सुतार, महेश शेवाळे, आदित्य सुतार यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी शिवतीर्थावरून शिवज्योत आणि भगवा ध्वज आणला. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, गजानन महाजन यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि भगव्या ध्वजाचं पूजन करण्यात आलं. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या उपस्थितीत शस्त्रास्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. मराठा मुठीच्या तलवारी, कट्यार, वाघनख, खंडा, हातगोळे, तोफगोळे आणि मुघलकालीन राजस्थानी पंजाबी तलवारी तसंच अनेक दुर्मिळ शस्त्रांचा या प्रदर्शनात समावेश होता. दत्ता शिंदे, अवधूत भोसले, हर्ष भोसले, ओंकार सोनार यांनी प्रदर्शनातील शस्त्रांची लोकांना माहिती दिली. श्री कालिका देवालय ट्रस्टचे अध्यक्ष अर्जुन सुतार, अमीर नायकवडे, दौलत मुरुमकर यांच्यासह सदस्यांनी हे प्रदर्शन भरवण्यासाठी परिश्रम घेतले.